हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? पौगंडावस्था समजून घेताना ह्याच्या दुसऱ्या भागात आपण सगळेजण भेटतोय. मागच्या पहिल्या भागामध्ये आपण असं म्हटलं होतं की आपण ह्या वयाच्या मुलांना समजून घ्यायला पाहिजे, त्यांच्याशी सुसंवाद साधायचा प्रयत्न केला पाहिजे, कारण ही एक फेज अशी आहे की जी मुख्यत्वे करून ट्रान्झिशन फेज आहे, ज्याच्यामध्ये मुलांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर शारीरिक, मानसिक असे बदल घडत आहेत आणि म्हणून आपल्याला त्यांना समजून घेणं गरजेचं आहे. तर साहजिकच आपल्यापैकी काही जणांना असा प्रश्न पडू शकतो की मग हे मुलांना समजून घ्यायचं म्हणजे नक्की काय करायचं? तर मित्रांनो, आपण हे जाणून घेऊया की आपण आणि मूल यांच्यामध्ये लहानपणापासून जे काही एक सातत्याने आपले संवाद होत आहेत म्हणा किंवा ज्या काही गोष्टी घडत आहेत आपल्याबरोबर आपल्या कुटुंबामध्ये, त्या सगळ्यामधून आपलं मूल काहीतरी शिकतंय आणि ते मूल आपल्याविषयी नक्की काहीतरी आडाखे बांधतंय. म्हणजे एखाद्या मुलाला जर विचारलं स्वाभाविकच की तू काय सांगशील तुझ्या पालकांबद्दल, आईविषयी, बाबांविषयी, तर एखादं मूल पटकन असं सांगतं की हो, माझी आई ना खूप रागीट आहे किंवा माझे बाबा ना खूप परफेक्शनिस्ट आहेत, त्यांना खूप शिस्त आवडते. ह्याचाच अर्थ काय की ह्या वयाला येईपर्यंत मुलांना थोडीशी आपली ओळख व्हायला लागलेली असते. मग जेव्हा मुलांची आपल्याबद्दल काहीतरी जजमेंट्स किंवा आपल्या स्वभावाविषयी काहीतरी मतं ही पक्की झालेली असतात, तेव्हा खरं तर आपली परीक्षा असते की मुलांशी आता वागताना आपण काय नक्की बदल करायला हवाय की जेणेकरून ह्या मुलाच्या मनात जर माझ्याविषयी असं काही एक इम्प्रेशन तयार झालं असेल तर ते काहीसं बदलायला हवं. जर आपण ह्या इम्प्रेशनबरोबर ओके असू की हो, मी परफेक्शनिस्टच आहे, मी परफेक्शनिस्टच राहणार आणि मला काही फरक पडत नाही माझ्या मुलाने मला तसं म्हटलं तरी, मग बेहत्तर माझ्या आणि त्याच्या नात्यामध्ये काही फरक पडला तरीही चालेल, पण मी आहे हा असाच आहे, असं जर मित्रांनो आपण म्हणणार असू तर खूप कठीण आहे. पण जर आपण आपल्या आणि आपल्या मुलाच्या नात्याला सगळ्यात जास्त महत्त्व देत असू तर नक्कीच बदलायचं कोणाला आहे तर आपल्याला बदलायचं आहे, हे आपण अगदी ठामपणे समजून घेऊया. जेव्हा आपण म्हणतोय की मुलाला समजून घ्यायला हवं, तेव्हा सगळ्यात पहिली गोष्ट आज पालक म्हणून माझी अपेक्षा ही आहे की मी जेव्हा मुलाला काहीतरी सांगतेय किंवा काहीतरी सांगतोय तेव्हा मुलाने माझं ऐकून घ्यावं. मूल ना आजकाल ऐकूनच घेत नाही. मुलांना आपलंच काय ते करायचं असतं, त्यांना पालक जे काही सांगतात ना ते मॅडम पटतच नाही, असंच सांगणारे खूप पालक भेटतात. मित्रांनो, जर आपल्या हे लक्षात आलं असेल एकदा की मी मुलांना खूपदा सांगतोय किंवा सांगतेय, पण माझ्या मुलाला ना मी जे काही सांगतेय ते पटत नाहीये. तर ह्याचा अर्थ एक महत्त्वाची गोष्ट आपण ह्यातनं शिकायला हवी अनुभवातनं, की ह्याचा अर्थ मला काहीतरी बदल करायची गरज आहे. मी सातत्याने मुलाला ज्या पद्धतीने ज्या प्रकारे सांगते आहे ती पद्धत तरी बदलायला हवी आहे, किंवा ते शब्द तरी बदलायला हवेत, ती वेळ तरी बदलायला हवी आहे, काहीतरी बदलण्याची नक्की गरज आहे. आणि जेव्हा हा बदल आपण करायला सुरुवात करू तेव्हा कुठेतरी आपल्याला मुलाला समजून घेता येतंय का हे पाहता येईल. मुळात मी पालक आहे म्हणून मी मुलाला काहीतरी सांगतोय आणि मूल ऐकत नाहीये, ह्याच बरोबरीने मुलाला मला काहीतरी सांगायचंय का आणि ते मी शांतपणे ऐकून घेऊ शकतोय का, जजमेंटल न होता, माझी रिॲक्शन लगेच न देता. कधीतरी असं घडलंय का हो, आपण विचार करून बघूया. पालक म्हणून खूपदा असं घडलं असेल की मी एक 10 मिनिटं सलग बोलतोय किंवा बोलतीये आणि माझं मूल ऐकून घेतंय, म्हणजे ठीक आहे आता काय बोलायचं, खूपदाच आई-बाबा मला असं काहीतरी बोलतात, त्यामुळे मी शांतपणे आता ऐकून घेतो, मी ठरवतो की त्यातलं किती आपण घ्यायचं, एका कानाने ऐकतो दुसऱ्या कानाने सोडून देतो, असंही सांगणारी मुलं भेटतात. म्हणजेच काय, अनेक मुलं ह्याला अनेक पानी लेक्चर असंही संबोधतात. हां, माझ्या बाबांना ना खूप मोठं लेक्चर द्यायची सवय आहे, काही झालं की त्यांचं लेक्चर सुरू, मग आता मी लक्षच देत नाही, असं म्हणणारी मुलं आढळतात. पण मला अजून असं म्हणणारे पालक नाही आढळले की जे असं म्हणतात, अहो मॅडम आम्हाला ना एकदा आमचं मूल बोलायला लागलं की 10 मिनिटं मूल बोलतच असतं, लेक्चर चालू असतं मुलाचं, आम्ही आपले शांतपणे ऐकत असतो, असं सांगणारे एकही पालक मला अजून भेटले नाहीत. मित्रांनो, आपल्याला जर मुलाला समजून घ्यायचं असेल तर सगळ्यात पहिल्यांदा हा बदल आपल्याला करता येतो का बघूया. मला माझ्या मुलाला बोलतं करता येतं का? त्याच्या मनातले विचार, त्याच्या मनातल्या भावभावना कुठल्याही प्रकारची रिॲक्शन न देता मला शांतपणे ऐकून घेता येतात का? खरंच काय सांगायचं आहे त्याला हे समजून घेता येतं का? का मला सतत तो बोलत असताना सुद्धा माझी बाजू काय आहे हे सांगण्याची सतत घाई झालेली असते. तू सांगतोयस ते बरोबर आहे, पण तरीही मी सांगते हेच तू ऐक आणि मी सांगते हेच कसं बरोबर आहे हे सांगण्याची मला कुठेतरी घाई झालेली असते का? हा सगळा विचार अतिशय बारकाईने आपण करायची गरज आहे आणि ह्यावर खरं तर थोडंसं मनन चिंतन करायची गरज आहे की खरंच असं घडतंय का माझ्याबरोबर, माझ्या मुलाबरोबर वागताना असं काही माझ्यातनं होतंय का? आणि जर असं काहीतरी होत असेल तर आज माझं आणि माझ्या मुलाचं इतके वर्ष जे काही नातं तयार झालेलं आहे त्यामध्ये मुलाला सर्व गोष्टी देऊन सुद्धा माझं आणि त्याचं नातं का सुंदर नाही?
माझ्या आणि त्याच्यामध्ये संवाद का सुंदर होऊ शकत नाही, ह्याची उकल व्हायला कुठेतरी थोडीशी हलकीशी मदत आपल्याला होते का, ह्याचा आपण विचार करूया. आणि जर हा विचार आपल्याला करता आला तर मित्रांनो, आपण मुलांना समजून घ्यायला नक्की अधिकाधिक सक्षम होऊ असं वाटतंय. जरूर प्रयत्न करून बघूया. आपल्या प्रयत्नांना यश येतंय का ते आपल्या ह्या चॅनलवर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करूया. कारण मघाशी मागच्या वेळेला म्हटलं त्याप्रमाणे आपल्या ह्या अनुभवातूनच आपले सगळे मित्रमैत्रिणी शिकतायत. आपण सगळे एकमेकांबरोबर आहोत ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये, हे लक्षात घेऊया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आपल्या आवडीच्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर. धन्यवाद.